नमस्कार मंडळी, एकवीरा माते की जय. आणि मित्रांनो, आज आम्ही आलो एकवीरामध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही मागचे व्हिडिओ बघितला असाल तर आम्ही गेलेलो कड्यावरच्या गणपती आणि गावाच्या गावात फिरण्यासाठी. तर त्याच्यानंतर आमचा जस्ट प्लॅन झाला, तर आम्ही आता सर्वजण आलो एकवीरेत आणि आई माऊलीच्या दर्शनासाठी आलो आहे. तर इथे दिव्या, नंतर इथे अस्मिता, इथे पंडी, नंतर मग तिकडे <laughs> साहिल, नंतर मग इथे कौशिक आणि भागेश. तर ह्यांच्या पाठी आहे ती रूम. तर आम्ही इथेच आज स्टे करतोय, Shri Ekvira apartment family and rooms. जर मित्रांनो तुम्हाला रूम बुक करायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट डिटेल येतात आहेत. चला तर आता जाऊया आपण दर्शनासाठी. तर हे बघा, अस्मिता पहिल्यांदा. अस्मिता, कसं वाटतंय तुला आता पहिल्यांदा?
एकदम मस्त मस्त
<laughs>
एन्जॉय.
तर मित्रांनो, आम्ही रात्रभर फुल धमाल केली. आम्ही कालच आलेलो, सात ते आठ वाजता आलेलो आणि नंतर रात्रभर, पूर्ण रात्रभर जागेच आहोत. रात्रभर फुल धमाल केली आहे. चला तर मित्रांनो, चला आता जाऊया आपण आई माऊलीच्या दर्शनासाठी. तर चला एकवीरा माते की. तर चला मित्रांनो, आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे आणि चाललोय. असं एक गॉगल घेतले सर्वांनी. आणि हे बघा, आपली सर्व मंडळी चढतात आहेत. हे बघा, पद्धतशीर लाईनीत चाललेत
Hi guys, hi guys.
आणि सर्वात वजनदार माणसं पाठी आहेत. हे बघा.
चार पावलं चढलो आणि दमलो आहे.
<laughs>
आधी का तुला कसं वाटतं? एकदम मस्त एन्जॉय, फुल धमाल.
आधी काय बोलते, अजून किती वरती आहे? अजून बोलू ते फक्त डोंगर.
आधी का फर्स्ट टाइम आली आहे?
हा, फर्स्ट टाइम आले अस्मिता. हे बघा, हे अस्मिता फर्स्ट टाइम आले.
फर्स्ट टाइम आली आहे ती. तिला खूप भारी वाटतंय. हा, एकदम मस्त, एक नंबर.
मस्त.
तर मित्रांनो, मी आणि साहिल पुन्हा एकदा खाली आलोय. दर्शन झालं नाही आमचं, आम्ही आलोय खाली. तर का आलोय, तर आम्ही साऊंड घेण्यासाठी आलोय. वरती जाता जाताना पूर्ण असा एकदम शांत शांत वाटत होता. तर बोललो चल आपण साऊंड आणलं तर साऊंड घेऊन येऊया. तर आमचा ब्लूटूथचा साऊंड आहे तो आणायला चाललोय. मग आता नाचत नाचत जाऊ, त्यांना पण अर्ध्या रस्त्यात थांबवलंय, अर्ध्यातूनच वापस आलोय. तर चला जाऊया, साऊंड घेऊया आणि पुन्हा एकदा नाचत नाचत जाऊ. तर चला एकवीरा माते की जय. तर मित्रांनो, हा बघा साऊंड घेतला आता आम्ही आणि आता वाजवतोय गाणे. उदे उदे ए चला चला मित्रांनो, जाऊया डायरेक्ट वरती, आपल्या गँगला भेटूया. <laughs> लो इज्जत.
हे गाणी गाणी तू लावतोयस ना इथे?
हो अगं माझ्या मोबाईल मध्ये युट्यूब ना. तर मित्रांनो, आता आपला ब्लूटूथ आहे ना डाऊन झालाय आणि या ताई भेटल्यात, तर त्यांचा ब्लूटूथ घेतलाय आपण. आपला ब्लूटूथ साहिलच्या हातात आहे आणि हा बघा हा दुसरा ब्लूटूथ आता वाजवतोय आपण. वाजव वाजव. ए आहे तुझे डोंगराला येतोय ग. अजून एकवीरा माते के. तर मित्रांनो, आता आपण थोडं वरती आलो आणि हे बघा आई आई एकवीरा पाच पायरी पादुका मंदिर. आणि चला आता साऊंडवर जाऊया, वाजवत नाही मजा करूया. एकवीरा माते के, आई माऊलीचं, माझ्या एकवीराईचं आहे ए आहे एकवीरा माते के. ए.
दर्शन.
हे नाचा एका जागेवर व्हायच, एका जागेवर नाच.
चांगले रुपये बाई.
नाच.
नाचूच पाहिजे.
नाचा काय चालू नाच.
पाय दुखते यार.
रुमाल एवढे.
का उपास करता दर मंगळवारी माझी आई या.
ए व्हिडिओ मागे जा ना.
नाही, पायाच्या पुढे, खांबाच्या पुढे. देवासाठी पावाले आगरे कोल्याना. ए थांबतो. ए चल, आम्ही दापोलीच्या, आता मुंबई असतो, डोंबिवली. वज्राये
भाई एक नंबर आहे बिलू.
पावन झाले तो भगताला. आयता मलवड बारेने आले कंगवा हिरव्या सांग आईला. पावन झाले तो भगताला, पावले आगरे. काल देस पावन झाले तो भगताला, पावले आगरे को. मी आपटायचं उलटो. नाचा.
असे पुढे पुढे जा. ए आय ए I my आई माऊलीचं, माझ्या एकवीराईचं, ए आई माऊलीचा, माझ्या एकवीराईचा, ए I A I hello hello म्हणे आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा, ए बेगीन बेगीन चाला किनारे जाऊ देवाचे पुंजेला. अरे हात जोडून जे नारळ सोन्यात देऊया दर्याला. सण आयलय गो आयलय गो नारळे पुनवेचा, म्हणे आनंद मावना कोल्यांचे वनवेचा. आई माऊलीचा. तर मित्रांनो, आमचं खूप छान असं दर्शन झालंय आणि आता आलोय दर्शन करून बाहेर. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नव्हती, तरी पण थोडीफार व्हिडिओ केली आपण. आणि दर्शन खूप लवकर झालंय. आज गर्दी नाही आहे, संडे पण गर्दी एवढी नाही आहे, कारण काल रक्षाबंधन होतं त्याच्यामुळे. तर चला आलोय आणि हा बघा आपल्या आई माऊलीचा दरबार आणि ही सर्व आपली मंडळी. हं. तर चला तर मित्रांनो, आता थोडे नाचूया, नंतर मग फोटो व्हिडिओ काढू आणि मग निघू आपण. तर चला या नाचायला. तर मित्रांनो, आता आपण खाली उतरून आलोय. नाचायला भेटलं नाही वरती, अलाउड नाही वरती नाचायला. आज संडे, तर त्यांचं असं म्हणणं होतं की तिकडे जास्ती मग लोक जमतील आणि नाचायला सुरुवात करतील, म्हणून मग वरती नाचायला दिले ना आम्हाला. खाली आलोय आता. आता बघा पायथा मंदिर, पाच सॉरी पाच पायरी मंदिर तिथे आलोय. आणि इथे आम्ही आता आमचा ब्लूटूथ साऊंड दिलेला, तर तो घेतोय आता पुन्हा एकदा. आणि तो जो साऊंड दिलेला आपला, ते आपले बोरिवलीचेच होते. तर दादा, तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर thank you. आणि तर मित्रांनो, आता खाली उतरलोय, बाहेर उतरून आलोय खाली. तर थोडा प्रसाद सुद्धा घेतलाय आणि निघतोय आहे. प्रसाद घेतला, आता जायचं थोडा रूममध्ये जातोय, रूम आवरू आणि मग निघू रिटर्न प्रवासाला. काय बोलतोय हो आसमी, तू काय घेतलायस?
मी प्रसाद घेतलाय, चिंच घेतले. आता मी दुकान मांडणार आहे घरी बघा इकडे.
हम्म.
तो कोणाला पाहिजे असेल तर माझ्याकडे संपर्क साधा.
दुकान मांडणार आहे ती घरा, मला दिला आहे फुकट.
ओके, संपर्क साधा इधर खाली नंबर हा बघा समोर येतोय आहे आणि त्याच्याकडनं मागवा, ऑर्डर करा.
मला दिला आता त्यांनीच घेऊन
ओके, ते डझ डझनवर किती देणार, कसं देणार?
नो नो
फुकट.
नहीं, शंभर में लिया है, दो सौ रुपये मिलेगा.
<laughs> चला मित्रांनो, काय भाग्या तू काय घेतलाय?
चिकी लोणावळा स्पेशल.
लोणावळा स्पेशल चिक्की.
टाइम नाही म्हणून मी इकडेच घेतली ना, मी हायवेला घेतो.
ओके,
हायवेला
चला चला जाऊया. हे बघा, छोट्या पॅकेटनी खूप सारा सामान घेतलाय. काय काय घेतलाय?
हा घे चिक्की, प्रसाद
चिक्की. तर चला मित्रांनो, जाऊया आता रूमवर. चला तर मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास चालू आहे आणि आपण पोहोचलोय आता आपल्या खंडाला खंडाला व्ह्यू पॉईंटला. हे बघा, आता इथे पोहोचलोय आणि हा बघा मित्रांनो, तर हा बघा मित्रांनो, कडक असा व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय. तर इथे साहिल, इथे दिव्या, इथे बा आता झोपलाय आणि हा दादा आहे, तर ह्यांनी थांबवलाय, thank you. तर ह्याच्या टॅक्सीमध्ये आलोय आम्ही. आणि इथे भागेश, इथे पंडी आणि आता आपण खातोय मके घेतलोय.
घेतले.
तर आपण मका घेतलाय, मी भाजून घेतलाय, बाकी सर्वांनी उकडलेले घेतलेत. तर हे बघा, आणि आता मस्त व्ह्यू पॉईंटला थांबलोय आहे. तर मित्रांनो हे बघा, आमची ऑर्डर आली आहे. मी घेतलाय मका आणि ह्यांनी सर्वांनी घेतलाय हे उकडलेला मका. हे बघा,
तिथे ठेव, इथे
ते थांब जरा खादरी.
तिथे ठेव ह्याच्या ढेंगा.
चला मित्रांनो, आम्ही निघालो आता. Bye bye view, bye bye view point, bye bye. सगळा धुक्यामध्ये लपलंय आता समोरचा.
होय, पाच तिथे इथे
तर समोर नागफणी सुद्धा तो ट्रेक आहे, तो सुद्धा आपण नेक्स्ट टाइम नक्की करू. तर आता दिसत नाही तो, पूर्ण दुकानच्या आड गेलाय.
वरती कर.
बघा कसली दुकाली आता ती
किती नाही चालत पाच.
मस्त लागले.
टाकली. या
आम्ही आता चहा पितोय, चहा प्यायला या.
या मित्रांनो, चाय प्यायला. हे बघा चाय प्यायला.
चहा भाविक
चाय लावा, ओनली चाय लावा.
काय काय नाव?
अजून चहा कुठे?
अरे बस झाले.
भाविककडून चहाची पार्टी भेटणार आहे आम्हाला, तर आम्ही चहा पितोय. गेल्या हे घे चहा.
<laughs> या मित्रांनो, मित्रांनो या चाय प्यायला.
तर मित्रांनो, चला, व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आहे. आई माऊलीचं दर्शन झालं आणि आता निघालोय आपण आपल्या परतीच्या प्रवासाला. आणि मित्रांनो, हे बघा आपली सर्व मंडळी. ए आय, चला, बाय बाय. हे बघा, हे बघा, यांना झोप आली आहे. हे बघा. तर चला मित्रांनो, जाऊया आता आणि भेटू अशा एक नवीन व्हिडिओ सोबत नेक्स्ट टाइम. तर चला, आई माऊलीचा उदो उदो, बाय बाय.